गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 35. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अभि अनु रात्री त्यांच्या बेडरूममध्ये असतात. अभि अनुला स्वतःकडे ओढतो. ती अहो लाजतच बोलते त्याला. छान वाटत होतं तिला अभि जवळ होता म्हणून, पण खूप लाजायलाही होत होतं. अनु, माझ्याकडे बघ, तो हळूच तिच्या कानाजवळ म्हणाला. तिने फक्त नाही अशी मान हलवली. तो आग्रह करत, बघ ना एकदा प्लीज. तो तिच्या डोळ्यातील लाज बघून मुद्दामच तिला त्याच्याकडे बघायला सांगत होता. तिने मान वर करून त्याच्याकडे बघितलं नाही. उलट ती त्याच्या बाजूने उठली आणि 2-3 पावलं पुढे जाऊन उभी राहिली. मग तो तिच्याकडे पाहतच उठला. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला एका हाताने उचललं आणि स्वतःजवळ केलं. आता तिचे पाय हवेत होते आणि दोन्ही हात त्याच्या खांद्यावर होते. पापण्या जवळपास बंदच होत्या तिच्या. खूपच लाजत होती ती. तो खूपच जड आवाजात तिला आवाज देतो, अनु. त्याच्या आवाजात खूपच आतुरता दिसली तिला. एका हाताने तिची कंबर घट्ट धरून ठेवली होती त्याने आणि त्याचा दुसरा हात तिच्या ड्रेसमध्ये कमरेपासून आत जात होता. तिने त्याचा हात एका पॉइंटला गच्च धरून ठेवला, वर सरकू दिला नाही आणि बघितलं शेवटी तिने त्याच्याकडे. तिला पाहून त्याच्या डोळ्यात नशा उतरली. त्याने अधीर होऊन तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. त्याच्या ज्या हाताला तिने अंगावर फिरण्यापासून थांबवलं होतं तो हात आता वाटेल तसा तिच्या अंगावरून फिरत होता. कधी त्याने तिला बेडवर घेतलं तिला त्याचंसुद्धा भान नव्हतं. त्याचे दोन्ही हात तिच्या गोऱ्या शरीरावरून प्रत्येक भागाला स्पर्श करण्याकरता सरसावले होते. तो जसजसा तिच्या शरीरावरून हात फिरवत होता तसतशी तिच्या शरीरातील गरमी वाढू लागलेली. त्याचं हळूवार तिला किस करणं चालूच होतं. तो तिच्या ओठांना सोडून तिच्या चेहऱ्यावर, मानेवर सर्वत्र किस करू लागला. मधूनमधून तो तिचे कोमल स्किन हातात घेत होता. आऊच! ती वेदनेने विव्हळली. त्याने दातांना थांबवलं आणि ओठांनीच किस करू लागला. तो मध्येच तिला आवाज देतो, अनु. ती हा बोलते त्याला. तो बेडवरून जाऊ लागतो तशी ती त्याला पाहून बेडवर उठून बसते. त्याचा हात पकडते ती पटकन. बोलते, अहो प्लीज थांबा ना. तिला तो सोबत हवा होता. हवा होता तो तिला तिच्याजवळ. तो बोलतो, अनु थांब एकच मिनिट.
मोबाईलवर मेसेज आलाय पाहतो. ती त्याच्याकडे पाहून मानेनेच नाही नको बोलते. अनु त्याला स्वतःजवळ ओढत असते त्याला कळतं. अनु त्याला स्वतः जवळून दूर जाऊ देत नाही ते. तो आवेगाने तिच्याजवळ जाऊन तिला किस करू लागला. तीसुद्धा त्याला साथ देऊ लागली. तिचे दोन्ही हात त्याच्या गालावर आणि त्याचे तिच्या कमरेवर होते. ती त्याचा चेहरा अजून जवळ ओढू पाहत होती आणि तो तिला कमरेपासून शक्य तितकं जवळ घेत होता. दोघांना आता त्यांच्या अंगावरच्या कपड्यांचा अडथळा वाटू लागला. थोड्याच वेळात दोघांनी त्यांच्यात असलेला तो अडथळा पूर्णपणे दूर केला आणि तिने लगेच त्याला घट्ट मिठी मारली. हलक्या पिवळसर लाईटमध्ये तिची काया जणू चमकत होती. ती त्याच्या मिठीत होती. त्याने तसंच मिठीत उचलून तिला बेडवर आणलं. तिचं डोकं हळुवार उशीवर टेकवलं. ती त्याच्याकडे बेडवर बघत होती आणि तो तिला न्याहाळत होता. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत. तशी ती लाजून डोळ्यांनीच त्याला विनवणी करू लागली, असे बघू नका म्हणून. पण तो थोडा ऐकणार होता तिचं. त्याने ती विनवणी फेटाळली. एखाद्या बेघर फकीराला मौल्यवान रत्नाचा खजिना मिळाल्यासारखा बघत होता तिच्याकडे. त्याच्या फक्त बघण्याने ती पूर्णपणे वितळून गेली होती. त्याच्या नजरेचे बाण येऊन तिच्या शरीराला भेदत होते. तिला न्याहाळत असताना त्याचे श्वास वाढलेले. तो तिच्यावरची नशिली वासनायुक्त नजर हटवायला तयार नव्हता. मग तिनेच हात हवेत घेऊन त्याला जवळ बोलावलं तसा तो बायकोचा खूपच आज्ञाधारक असल्यासारखा तिच्याजवळ गेला. बराच वेळ दोघांचा एकमेकांसोबत खेळ सुरू होता. आता त्याने स्वतःला तिच्यात सामावून घेतलं. दोघेही तृप्त झाले होते. तो बाजूला झाला. तिने त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे बघून मंद हसत होता. Feeling better? त्याने तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवत विचारलं तिला. तिला उत्तर देण्याची गरज पडली नाही. तरीही तिच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगत होता की तिला कसं वाटतंय ते. ती लाजून त्याच्या मिठीत शिरत त्याच्या छातीवर तिचे ओठ टेकवत खूप भारी वाटलं मला बोलते. तो तिला घट्ट मिठीत घेतो. दोघे समाधानाने झोपतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुला जाग आली तर ती अभिच्या मिठीत होती. कालची रात्र आठवून तिच्या अंगावर गोड शहारा आला होता. स्वतःला असं बघून तिला खूप लाजल्या लाजल्यासारखं झालं. तिने बाजूला असलेला त्याचा टी-शर्ट अंगावर चढवला. स्वतःला आरशात वरपासून खालपर्यंत न्याहाळत होती. मानेवरचे लालसर डाग बघून ती स्वतःशीच लाजली. तेवढ्यात तिच्या मानेवरती तिला गरम श्वास जाणवले. ती पाठी वळणार इतक्यात अभिने तिच्या केसात हात घालून तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. अनु काही बोलणार तेवढ्यात तो तिला तसाच उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. थोड्या वेळाने दोघेपण फ्रेश होऊन बाहेर आले. अनु, आज तुझ्या चेहऱ्यावर खूपच ग्लो दिसतोय. अभि मुद्दाम तिला चिडवत होता. तशी ती लाजराबुजरा चेहरा करत त्याला अहो. काही बोलायला तर तिच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. लाजत होती ती खूप. अभि तसाच तिला स्वतःच्या मिठीत घेतो. Thank you अनु बोलतच तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. अनु, आज मला ऑफिसला लवकर जायचं आहे. घाईघाईत तो त्याची तयारी करून ऑफिसला निघून जातो. अनु अभि जाईपर्यंत त्याच्याकडेच पाहत होती. तो गेला तरी त्याच्या विचारात गालातल्या गालात हसत होती ती. काही वेळाने अनुचं आवरल्यानंतर अनु किचनमध्ये येते. किचनमध्ये नीलम यांना कामात मदत करण्यासाठी. तेवढ्यात रोहिणी आत्या, सोनिया प्लीज नको ना जाऊ बाळा, प्लीज सोनिया थांब ना, तुझ्याशिवाय कोण आहे माझं, प्लीज सोनिया बाळा ऐक माझं, तू बोललीस मला मी कायमची मुंबईत सेटल होणार आहे म्हणून, मग आता मध्येच अचानक काय झालं? अशी तडकाफडकी कुठे निघालीस तू? प्लीज माझं ऐक बाळा. सोनिया बोलते, अगं मॉम तूच ऐक माझं, मी दूर नाही जात, मी दिल्लीलाच तर चालले, मला तिथे चांगला जॉब मिळालाय, काही दिवसांनी मी तुलाही घेऊन जाईल मॉम माझ्यासोबत. पण प्लीज मॉम आता मला अडवू नकोस. नीलम येतात तिथे. त्या सोनियाच्या हातात बॅग पाहतात. त्या बोलतात, सोनिया बाळा कुठे चाललीस तू अशी? रोहिणी आत्या बोलतात, वहिनी थांबवा ना सोनियाला, बघा ना ती माझं काहीच ऐकत नाही. सोनिया बोलते, खूप दिवसांपासून मी जॉब सर्च करत होते, पण मला मनासारखा जॉब मिळत नव्हता. आता मला जॉब मिळाला आहे आणि मला जॉईन व्हायचं आहे. मला जायला हवं मामी, तेही अर्जंटमध्ये. नीलम बोलतात, बरं ठीक आहे सोनिया, पण तू मामांना बोललीस का? मामी, तेवढा वेळच नाही मिळाला मला, पण आता मी सर्वांना भेटून निघेल. बरं तू ये बस इथे. सोनिया चाललेली म्हणून आत्या बेचैन झालेल्या खूप. त्यांना नीलम बोलतात, वंस शांत व्हा, सोनिया कामासाठी चालली आहे, मला वाटतं जाऊ द्यायला हवं आपण सोनियाला. नीलम बोलतात, अनु जा आजी आजोबांना बोलवून आण.
त्यांना सांग सोनिया जॉबसाठी चालली आहे दिल्लीला ते. तेवढ्यात रामदास त्यांच्या रूममधून बाहेर निघूनच येतात ऑफिसला जाण्यासाठी. ते येता येताच पाहतात बायका बायकांची चर्चा. ते आल्या आल्या विचारतात, महिला मंडळांचा एवढा का गोंधळ चालू आहे? कोणता एवढा महत्त्वाचा विषय चालू आहे तुमचा? रोहिणी आत्या, दादा बरं झालं तू आलास, खोल आवाजात रामदास यांच्याशी बोलतात. बघ ना दादा, सोनिया जॉबसाठी दिल्लीला चालले. मला म्हटली होती ती मी मुंबईतच सेटल होणार आहे. आपण दोघी एकत्र राहू. मी नाही जाणार मुंबईतून आता बाहेर कुठेही. आणि आता बघ ती चालली आहे दादा, थांबव ना दादा तिला. रामदास काय मोठ्याने बोलतात. जॉबसाठी दिल्लीला जाण्याची काय आवश्यकता आहे सोनिया तुला? ऑफिसमध्ये अभिने तुला चांगल्या पोस्टवर जॉब दिला आहे ना? मग तुला जॉबसाठी दिल्लीला जाण्याची काय गरज? सोनिया बोलते, मामा माझं एज्युकेशन आणि आपल्या ऑफिसमधील जॉब यात काहीच मेळ नाही. ते मी त्या वेळेस जॉबलेस होते म्हणून तात्पुरता ऑफिसमध्ये जॉब करत होती. पण आता मामा माझ्या फील्डमधला जॉब मला मिळाला आहे. मला चालून आलेली संधी सोडायची नाही. जायला हवं मला. स्वीकारायला हवी ही जॉब अपॉर्च्युनिटी. नाहीतर हा जॉब माझ्या हातचा निघून जाईल. पॅकेज पण खूप चांगलं आहे, अगदी मला हवंय तसं. रामदास सोनियाचं सर्व बोलणं ऐकून घेऊन बरं ठीक आहे बोलतात. नीलम सर्वांसाठी नाश्ता सर्व्ह करा आणि रोहिणी तू टेन्शन घेऊ नकोस बोलतात रामदास. मला वाटतंय सोनियाला जाऊ द्यायला हवं. ती आता स्वतःची काळजी घ्यायला सक्षम आहे. मी सोडतो सोनियाला एअरपोर्टला. रोहिणी माझे काही मित्र आहेत दिल्लीला, त्यांच्याशी बोलून घेईल मी. सोनियाची तिकडे व्यवस्थित सोय होईल याची काळजी घेतो मी. तू टेन्शन नको घेऊ रोहिणी. रामदास रोहिणीला बोलतात. आजी आजोबा येता येता ऐकतात रामदास यांचं बोलणं. कोणाला एअरपोर्टला सोडायचं म्हणताय रामदास? आजोबा विचारतात. परत त्याच टॉपिकवर चर्चा होते आणि आजी आजोबा पण रामदास यांच्या मताशी सहमत होतात. नाश्ता करून झाल्यावर सोनिया सर्वांचा निरोप घेऊन रामदास यांच्यासोबत एअरपोर्टला निघून जाते. जाता जाता तिच्या मनात चालू असतं, सॉरी मी तुमच्या सर्वांशी खोटं बोलली.
पण मला अभि आणि अनुच्या नात्यात दुरावा नाही आणायचा. अभि पहिल्यांदाच लाईफमध्ये प्रेमात पडला आणि तेही त्याच्या लग्नाच्या बायकोच्या. असं असताना मला त्याला त्याच्या प्रेमापासून, त्याच्या बायकोपासून दूर करायचं पाप करायचं नाही. आतापर्यंत मॉम मी तुझं ऐकून चुकीचा विचार करत होती स्वतःच्या स्वार्थासाठी. मला माहिती आहे मॉम, तुझं खूप प्रेम आहे माझ्यावर आणि तू सतत माझ्या सुखाचा विचार करत असतेस. सॉरी मॉम, माझ्या जाण्याने तुला खूप वाईट वाटलं असेल, माहिती आहे मला ते. पण तू बोलत होती तसा मी प्रयत्नसुद्धा केला अभि आणि अनुला दूर करण्यासाठी. अभि जवळ जाण्यासाठी मी ऑफिस जॉईन केलं, पण मी ऑफिसमध्ये असायची तेव्हा अभि माझ्याकडे पाहायचा सुद्धा नाही. मला नाही जाणवलं एवढ्या दिवसात अभि माझ्याविषयी थोडा तरी विचार करत असेल ते. आणि जरी अभिपासून अनुला दूर केलं तरी तो माझ्यावर कधी प्रेम करेल असं नाही वाटत मला. माझ्या आणि अभिच्या सुखी संसाराची स्वप्न तू रंगवलीस मॉम. पण मॉम प्लीज अनुवर अन्याय करून मला तिच्या जागेवर स्वतःचा संसार थाटायचा नाही. मी खूप विचार केला आणि इथून जाण्याचा निर्णय घेतला. डोळ्यातून गालावर ओघळणारं अश्रू पुसते आता सोनिया आणि स्वतःला थोडं धीट बनवते स्वतःच ती. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.